आठवलेला पाठवू का म्हणलो?
त्यामध्ये तीन.
दवाखान्यात का? कोणा?
आल्यामुळं शेतकरी आता सोयाबीन पिकाकडे वळला आहे. आता सध्या हुमणी तुमच्या पिकामध्ये लागण झाली आहे, कसं पाहता?
हुमणी अळीचा प्रादुर्भाव एवढा जास्त आहे हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये की सर्व प्लॉटच्या प्लॉट उद्ध्वस्त या अळीनं करून टाकलेले आहेत. आणि बघा, हे माझा प्लॉट सर्व उद्ध्वस्त झालेला आहे. खाली बुडाला अळी असल्यामुळे त्याच्यावर कोणताही प्रकारचा परिणाम होत नाही. कृषी विभागाचे अधिकारी NANDEDहून आले होते, त्यांना उपाययोजना सांगल्या, पण त्याचासुद्धा काहीही फायदा झाला नाही. ट्रिचिंग करून बघितली, फवारून बघितलं, मात्र काही फायदा झाला नाही. पूर्ण प्लॉट हा उद्ध्वस्त झाला आहे. अशी परिस्थिती आमच्या सर्व हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि 3 ते 4 वर्षापासून सोयाबीनचं पीक हे हातचं जात आहे शेतकऱ्यांच्या. आणि तत्काळ शासनाने याचे पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाई द्यावी. आम्ही तहसीलला निवेदन देऊनसुद्धा असे कळविले आहे की सर्व पीक हे सोयाबीनचं उद्ध्वस्त झालेलं आहे.
आपली
आता हेक्टरी जवळपास 1 ते 1.25 लाख 1.5 लाखापर्यंत उत्पन्न जाते. त्यांचा जे काही निकष लावा आणि त्यांनी मदत द्यावी. आणि 4 वर्षापासून अतिवृष्टी, दुष्काळ, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्याला शेतीमध्ये काही उरणं झालं. शासनाने तत्काळ मदत करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी.